शिक्षक बंधू आणि भगिनींनो, टी ए आय टी परीक्षा दोन हजार पंचवीस या ठिकाणी जाहीर झालेली आहे. परंतु या परीक्षेमध्ये अर्ज करत असताना ऑनलाईन ज्या काही गोष्टी आपणाला हव्या आहेत, त्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचणी आलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या अडचणी आहेत की जसं की ॲप्लिकेशन करत असताना नाव जे आहे ते कोणतं टाकायचं आहे, म्हणजेच तुमच्या आधारप्रमाणे नाव टाकायचं आहे की तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्या प्र प्रमाणे नाव टाकायचं आहे. त्याचबरोबर इतर ज्या काही गोष्टी आहेत, नॉन क्रिमिलेयरची अडचण असेल, नावाची अडचण आहे, नॉन क्रिमिलेयरची अडचण आहे, त्याचबरोबर परीक्षा केंद्र इत्यादी संदर्भात अडचणी आहेत किंवा तुम्ही सही कशा पद्धतीनं करायची आहे, डिक्लेरेशन कोणतं तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तर हे जे काही प्रश्न आहेत, या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर बघा, सुरुवातीला ही जी काही परीक्षा आहे, ज्याला आपण Teachers Aptitude and Intelligence Test T I T असं म्हणतोय, या परीक्षेसाठी तुम्ही जो ऑनलाईन अर्ज करताय त्याच्यासाठीची जी वेबसाईट आहे ती I B P S या कंपनीमार्फत तयार करण्यात आलेली आहे. म्हणजेच तुमची परीक्षा I B P S company घेत आहे. त्याच्यासाठी सव्वीस तारखेपासून अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे आणि हा जो अर्ज आहे, तुम्ही बघा इथं closure of registration of application दहा पाच दोन हजार पंचवीस, म्हणजे दहा मेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहात. यानंतर closure for editing application details, म्हणजे केलेल्या अर्जामध्ये जर तुम्हाला काही एडिट करायचं असेल, परंतु इथं देखील एक प्रश्न आहे की एडिट नेमका आपण कधी करू शकतो, तर बिफोर पेमेंट, जोपर्यंत तुम्ही या फॉर्मचं पेमेंट करत नाही तोपर्यंत तुम्हाला हा अर्ज एडिट करता येतो. एकदा पेमेंट केल्यानंतर तुम्ही या अर्जामध्ये एडिट करू शकत नाही, तर ते तुम्ही दहा तारखेपर्यंतच करू शकता. त्यानंतर बघा, last date for printing your application, म्हणजे अगदी अर्ज पूर्ण भरून झाला आहे, पेमेंटसुद्धा केलं आहे आणि तुम्हाला त्या अर्जाची प्रिंट हवी, तर ती प्रिंट घेण्यासाठी तुम्हाला वीस पाच दोन हजार पंचवीस ही तारीख दिलेली आहे. या तारखेनंतर तुम्ही तुमचा अर्ज प्रिंट करू शकणार नाही. त्यामुळे आपण पूर्ण अर्ज भरल्याच्या नंतर याची प्रिंट देखील आपल्याकडे सेव्ह करून ठेवायची आहे. ऑनलाईन फी पेमेंट या ठिकाणी बघा, सव्वीस चार दोन हजार पंचवीस ते दहा पाच दोन हजार पंचवीस इथंपर्यंत, म्हणजे अगदी तुम्ही यासाठी आपण डेडलाईन म्हणूया की दहा पाच ही यातली शेवटची तारीख असणार आहे आणि फक्त प्रिंट तुमचा फॉर्म करण्यासाठी पंचवीस तारीख आहे. त्यामुळे तुम्ही आज म्हणजे जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढं तुम्ही हा फॉर्म या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. यानंतर बघा की सुरुवातीला या अगोदर I B P S ज्यावेळेला फॉर्म भरत भरून घेत होते त्यावेळेला फक्त तुम्हाला इथं फोटो अपलोड करायला लागत होता. इथे एक उदाहरण म्हणून फोटो आपण घेतलेला आहे. तर बघा, हा फोटो अपलोड करायचा आहे, त्याचबरोबर एक तुम्हाला लाईव्ह फोटो देखील या ठिकाणी घ्यायचा आहे. इथं बट बघा म्हटलेलं आहे की कॅप्चर्ड फोटो, म्हणजे एक फोटो तुम्ही स्कॅन करून अपलोड करायचा आहे आणि दुसरा फोटो तुम्ही लॅपटॉपसमोर किंवा जो तुमचा वेब कॅमेरा आहे त्याच्यासमोर थांबून ज्या पद्धतीनं टी सी एस आता सध्या स्पर्धा परीक्षेचे फॉर्म भरून घेत असताना प्रक्रिया करत आहे, त्याच पद्धतीनं I B P एसनं आणि या TAIT परीक्षेमध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी कॅप्चर्ड फोटो घेत आहे. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्हाला हा अपलोडेड आणि हा दुसरा कॅप्चर्ड असे दोन फोटोज तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा. यानंतर बघा की नाव कोणतं टाकायचं आहे. इथं सुरुवातीला तुम्ही जे तुम्हाला इथं नाव विचारलेलं आहे याच्यामध्ये तुम्ही जे तुमच्या आधार कार्डवरती नाव असेल, मग आता हा प्रॉब्लेम कोणाकोणाचा आहे, एकतर ज्या आपल्या महिला ज्या लग्न झालेल्या महिला आहेत, विवाहित महिला आहेत, या विवाहित महिलांच्या बाबतीमध्ये विवाहाच्या नंतर त्यांचं जे नाव असतं ते चेंज होतं, त्याच्यामुळं इथं बऱ्याच जणांना हा डाऊट आहे. परंतु सुरुवातीला अगदी फॉर्मचं रजिस्ट्रेशन तुम्ही ज्या वेळेला करताय त्यावेळेला तुम्ही तुमच्या आधार कार्डवरती ज्या पद्धतीचं नाव असेल ते त्या पद्धतीनं अगदी सिक्वेन्स जो जसा आहे तसा किंवा तुमचं सरनेम वगैरे चेंज केलेलं असेल त्या पद्धतीनं तुम्ही सुरुवातीला तर नाव टाकायचं आणि रजिस्ट्रेशन करायचं आहे. मग आता प्रश्न असा आहे की जर तुम्ही आधार कार्ड प्रमाणे नाव टाकलेलं आहे तर माझे डॉक्युमेंट्स हे माझ्या वडिलांच्या नावे आहेत किंवा माझ्या डॉक्युमेंटवरती वेगळं नाव आहे आणि आधार कार्डवरती वेगळं नाव आहे, अशी जर तुमची शंका असेल तर त्या शंकेचं निरसन तुम्ही ज्या वेळेला फॉर्म भरत पुढे जाताय त्यावेळेला तुमचं ते निरसन झालेलं दिसून येतं. त्याच्यामध्ये एक परत पर्सनल डिटेल नावाचा कॉलम आहे. या पर्सनल डिटेल्समध्ये तुम्हाला इथं बघा एक क्लॉज त्यांनी दिलेला आहे. फर्स्ट नेम इथं या ठिकाणी म्हटलेलं आहे candidate name as per S S C tenth certificate. म्हणजे तो जो काही डाऊट आहे तो तुम्हाला या क्लॉजवरून क्लिअर होईल की तुम्हाला परत एकदा ज्यावेळी तुम्ही रजिस्ट्रेशन करताय, फॉर्म भरत पुढे जाताय त्यावेळेला तुम्हाला इयत्ता दहावीचं जे तुमचं सर्टिफिकेट आहे त्या पद्धतीनं या ठिकाणी बघा तुम्हाला इथं फर्स्ट नेम विचारलेला आहे, नंतर इथं मिडल नेम आहे, त्याच्यानंतर लास्ट नेम आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही कोणतं नाव टाकायचं आहे तर इयत्ता दहावीचं जे तुमचं सर्टिफिकेट असेल त्या पद्धतीनं तुम्ही इथं नाव टाकायचं आहे. म्हणजे तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. रजिस्ट्रेशन करताना तुम्ही आधारप्रमाणे नाव टाका आणि पर्सनल डिटेल्समध्ये तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट आहे त्या पद्धतीनं नाव या ठिकाणी विचारलेलं आहे. तर ही पहिल्यांदाच या पद्धतीनं प्रक्रिया होते, त्यामुळं कोणीही घाबरून जाऊ नका. दोन्ही नावं तुम्हाला या ठिकाणी टाकण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मॅरिड महिलांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी परत एकदा खाली मॅरि मॅरिटल स्टेटस देखील विचारलेला आहे. इथं तुम्ही मॅरिड म्हणून करा आणि मग ज्यावेळेला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे असेल त्यावेळेला तुमचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड आणि सोबत तुमचे डॉक्युमेंट हे दोन्ही सोबत तुम्हाला तुमचं एकतर गॅझेट असायला पाहिजे त्या ठिकाणी किंवा नेम चेंजचं तुमचं जे डॉक्युमेंट आहे ते जर तुमचं असेल तर तुम्हाला यामध्ये कोणत्याही पद्धतीची अडचण येणार नाही. तर हा डाऊट मला वाटतं या ठिकाणी तुमचा क्लिअर झाला असावा.
यानंतर बघा, अजून फॉर्म भरताना कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत, तर तुम्हाला इथं लेफ्ट थंब अपलोड करायचा आहे. म्हणजे कोऱ्या कागदावरती तुम्ही थंब उमटवायचा आहे, तो थंब तुम्ही स्कॅन करायचा आहे आणि तो त्या पर्टिक्युलर टॅबमध्ये ओप अपलोड करायचा आहे. इथं तुम्हाला दिलेलं आहे लेफ्ट थंब इम्प्रेशन, म्हणजे हे एक एक्स्ट्रा या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. आणि त्यानंतर इथं अजून एक बघा, इथं म्हटलेलं आहे की डिक्लेरेशन जे आहे ते हँड रिटर्न डिक्लेरेशन, म्हणजे हे तुम्ही जे डिक्लेरेशन लिहिताय हे तुम्ही स्वतः पेनाने लिहायचं आहे कोऱ्या कागदावरती आणि त्याला स्कॅन करायचं आहे आणि ते परत अपलोड करायचं आहे. अशी दोन एक्स्ट्रा डॉक्युमेंट तुम्हाला ऑनलाईन अर्ज करत असताना अपलोड करायचे आहेत. याचा जो फॉर्मॅट आहे ते तुम्ही जे प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे, टी I टीचं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्यामध्ये इंग्लिशमध्ये हा फॉर्मॅट तुम्हाला दिसेल. त्या ठिकाणी फक्त तुम्ही या ठिकाणी आय आणि असं डॅश डॅश दिले, इथं तुम्ही स्वतःचं नाव टाकायचं आहे आणि बाकीचा जो मॅटर दिलेला आहे तो जसंच्या तसा तुम्ही पेनाने लिहायचा आहे कोऱ्या कागदावरती, त्याला स्कॅन करायचं आहे आणि त्या ऑनलाईन अर्जमध्ये अपलोड करायचं आहे. तर हे दोन डॉक्युमेंट शेवटी अगदी अपलोड करायचे आहेत आणि यानंतर मग तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन येतो आणि तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता. तर अशा पद्धतीनं तुमचे जे डाऊट्स होते मला वाटतं ते क्लिअर झाले असतील. अजूनही तुम्हाला ऑनलाईन अर्ज करत असताना जर कोणती अडचण येत असेल तर तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी तुम्हाला त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, धन्यवाद.